पीक लावलेलं आहे आणि ठिबक चोकअप झाली, आता ॲसिडचा उपयोग करायचा आहे, तर कोणतं Acid वापरावं असा एक प्रश्न ज्ञानेश्वर चौधरी यांनी आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारला आहे. तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा, मी पुढच्या व्हिडिओत त्याचं उत्तर देईल. तर बघा, तुम्ही जर डायरेक्ट Acid दिलं तर तुमचे पिकं मरून जातील, तर हे चालणार नाही. तर ॲसिडमध्ये साधारणपणे तीन प्रकार येतात, हायड्रोक्लोरिक Acid, सल्फ्युरिक Acid आणि एक येतं तुमचं फॉस्फरिक Acid. तर हायड्रोक्लोरिक ॲसिडमध्ये Cl म्हणजे क्लोरीन आहे, तर क्लोरीन सर्व जीवाणू मारतो. मग ते जर Acid तुम्ही डायरेक्ट दिलं पिकाला तर तुमच्या जमिनीतले मित्र कीटक पण मरतील आणि चुकीचे कीटक पण मरतील, पण तुमचे झाड पण मरतील. तर अशा परिस्थितीत ते Acid चालणार नाही. फॉस्फरिक Acid आणि सल्फ्युरिक Acid हे तुम्ही वापरू शकतात, पण हे तुमच्या जमिनीचं माती परीक्षण करायचं आणि मग जेवढी गरज आहे त्या प्रमाणात तुम्ही वापरू शकतात. हे तीनही Acid तुम्ही वापरू शकतात, फक्त हे वापरत असताना पाण्यात मिसळून वापरायचे, म्हणजे त्याचं डायल्युशन होतं. आणि समजा तुम्हाला आता हे तीन Acid आहे, यातला हायड्रोक्लोरिक Acid सर्वात जास्त प्रभावशाली आहे हे ठिबक साफ करायला. आता हेच वापरायचं आहे तर कसं वापरायचं, तर एकतर अशा वेळेस व्हेंचुरी किंवा फर्टिलायझरमधून Acid सोडायचं पाण्यात मिसळून, की ज्याच्यानंतर 8 घंटे 10 घंटे ते पाणी तुमच्या नळ्यांमध्ये राहिलं पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं की मोटर चालू केली की फ्लश वॉल ओपन करायचा, पाईपलाईनमधलं सर्व पाणी फ्लश वॉलने निघून जाईल. त्याच्यानंतर नळ्यांची जी एंड कॅप आहे ना ती ओपन करायची, म्हणजे सर्व पाणी बांधावर निघून जाईल आणि तुमच्या पिकाला कुठलीही हानी होणार नाही. मी दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.